मी अकोला इथे लॉ शिकत होतो. सध्या डिग्री पूर्ण झालेली आहे माझी आणि जुलै महिन्यामध्ये मला फिस्टुला झाला होता दोन्ही साईडनी. तर ऑनलाईन आम्ही दोन तीन जागी पण गुप्ता सरांकडे मग आलो आम्ही आणि आई आणि मी जुलै महिन्या काही 12 वगैरे तारीखला इकडे सरांना येऊन भेटलो होतो आम्ही. आणि सरांसोबत बोलून म्हणजे मला असं वाटलं की माझं जे फिस्टुला होतं ते सर बरोबर करू शकतात. तर मी सरांनी आम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं की 13 किंवा 14ला माझं ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर काहीतरी 3-4 दिवस मी भरती होतो सरांकडे आणि त्याच्यानंतर मग तर 2-3 महिन्यामध्ये फॉलोअपला मी सरांकडे यायचो आणि आज डिसेंबर महिना आला आहे आणि आतापर्यंत मला काहीच म्हणजे त्रास नाही आहे. आणि असं वाटलं नव्हतं की अकोल्यासारख्या शहरामध्ये एवढा चांगला म्हणजे आपला जो प्रॉब्लेम आहे त्याचा सोल्युशन निघू शकतो म्हणून. कारण की गुगलवर जे आम्ही पाहिलं तर जास्तीत जास्त लोक हेच म्हणत होते की बा सरांचं खूप चांगलं ट्रीटमेंट आहे, तुम्ही सरांकडे जा, एकदा भेटा सरांना. तर ते गुगलवर रिव्ह्यूज पाहून आम्ही सरांना भेटायचं नक्की केलं होतं आणि खूप चांगलं म्हणजे माझा सॅटिस्फॅक्टरी मला वाटलं सरांना भेटून आणि माझं ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालेलं आहे आणि आज काहीच मला तकलीफ प्रॉब्लेम काहीच नाही आहे, बढिया आहे सर्वच आज. बस, thank you.